साहेब, एक नंबरला मोदी आहे, दोन नंबरला नितीन गडकरी आणि हे कामाचे आहे सगळं. आपल्या देशाचं संरक्षण आहे. मोदी म्हणजे देशाचं संरक्षण आणि देशाला मोदी पाहिजे, मोदीची गरज आहे साहेब.
लोक किती आलते? चांगले आले का लोक?
हा का किती लोक हो काय हे.
उमेदवाराबद्दल काय सांगाल? उमेदवार
उमेदवार बी नंबर एक आहे साहेब. गरीब माणूस आहे ते, सर्वसामान्य माणूस आहे, त्यांना असं ते दमदार माणूस आहे. हा, आपण जे जनता सांगतो ते ऐकण्यासारखं आहे. आपलं काही काम साधून कुठले तर असं भोलथाप बोलणारं नाही, चांगलं आहे त्यांना. हा, अहो ते आपल्यास मिळून मिसळून राहणारा माणूस आहे.
पूर्ण द्यावं लागतं.
सभेबद्दल लोकांच्या शेतकऱ्याच्या हितासाठी, शेतकऱ्याच्या हिताची जोडधंदा करण्यासाठी,
शेतकरी इंधन,
हे शेतकरी इंधन आणि आपल्या आपल्या ज्या मोदी सरकारनं जे योजना केलेल्या आहेत ते शेतकऱ्याच्या हिताच्या आहेत आणि ते अशाच जर आपण पुढे चालू ठेवलात तर शेतकऱ्याच्या लेकरावाला उद्योग मिळेल. ही भरपूर माहिती गडकरी साहेबांनी दिली.
कसं रिस्पॉन्स होता? लोक चांगले आले?
लोक चांगले.
चांगले आले.
कोणतं गाव आहे तुमचं?
आंबुलगा.
आंबोलगातून किती लोक आले होते?
आंबुलग्यातून 150 लोक आहेत, 150, 10 गाड्या आल्या.
आता वातावरण कसं आहे तुमच्या परिसरात?
चांगला आहे, चांगला आहे.
मोदी बद्दल चांगलं वातावरण.
आजच नाही, आमचं गाव 20 वर्षापासून आहे.
1900.